मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे, ह्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावी ह्या प्रमुख मागणीसह आज मनोज जरांगे पाटील हे आंतरवालीतून मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आज त्यांनी श्री गणेशाची स्थापना करून त्याची विद्यविध पूजा केल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील हे थेट आंतरवालीतून मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ते ज्यावेळेस मुंबईच्या दिशेने जात होते त्यावेळेस लाखोंच्या संख्येने देखील मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणच्या चौकामध्ये भगवं वादळच निर्माण झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांना काही सत्तेतील तर काही विरोधी पक्षात असलेल्या आमदारांनी देखील जाहीर पाठिंबा दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे जेव्हा आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने जात होते त्याच वेळेस बीड जिल्ह्यातील बीड मतदारसंघाचे आमदारांची भेट घेऊन त्यांना प्रत्यक्षरित्या पाठिंबा दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्याचबरोबर अजित पवार गटाचे नेते असलेले योगेश क्षीरसागर यांनी देखील थेट आंतरवाली सराटी गाठून त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांना देखील जाहीर पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाचे गेवराईचे आमदार असलेले विजयसिंह पंडित यांनी देखील जाहीर पाठिंबा दर्शवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे ज्या पद्धतीने मुंबईच्या दिशेने वाटचाल करत आहेत त्याच प्रकारे आता अनेक मराठा देखील आमदार जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जात असताना अहिल्यानगर असेल, ह्याचबरोबर नगर, पुणे ह्या ठिकाणच्या काही आमदारांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर बीड जिल्ह्याचे खासदार असलेले बजरंग सोनवणे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर धाराशिव जिल्ह्याचे खासदार असलेले ओमराज निंबाळकर यांनी देखील पाठिंबा दिला असल्याचं सांगण्यात येत आहे. ह्याचबरोबर सत्तेमध्ये असलेले शिंदे गटाचे सर्वच आमदारांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना अप्रत्यक्षरित्या असलं तरी मात्र प्रत्यक्षच म्हणावं लागणार आहे असा पाठिंबा दिल्याचं देखील आता आपल्याला कुठंतरी पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने मुंबईच्या दिशेने वाटचाल करत आहेत त्याच पद्धतीने आता सत्तेतील व विरोधी पक्षामध्ये असलेले मराठा आमदारासह इतर आमदार खासदार देखील मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या शिंदे गटातील सर्वच नेते जे आहेत आमदार खासदार यांनी मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला असल्याचं देखील आता सूत्रांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे आता शिंदे गट जो आहे तो जरांगे पाटील यांनी कुठेतरी फोडला असल्याचं देखील आता अशी चर्चा होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाचे देखील काही आमदार मनोज जरांगे पाटील यांना आता जाहीर पाठिंबा दर्शवत असल्यामुळे आता मुंबई ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची ताकद नक्कीच वाढणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.